नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता जानकी C C T V footage पाहते आणि त्यावेळी जानकीच्या लक्षात येतं की हिरव्या रंगाचा शर्ट घातलेली व्यक्ती, त्याच्या हातामध्ये एनवलप आहे. ती व्यक्ती पुढे जाते आणि त्यानंतर पुन्हा एकदा मागे येते आणि ती घाबरतच आजूबाजूला पाहत आहे आणि त्या व्यक्तीच्या हातामध्ये एनवलपही आहे आणि जो एनवलप म्हणजेच डॉक्टर श्रीकांत यांनी घरी येऊन जे सॅम्पल घेतलं होतं त्याचाच तर एनवलप वाटत आहे. आणि जानकीला तो क्षण आठवतो की ज्यावेळी डॉक्टर श्रीकांत यांनी ज्या एनवलपमध्ये सॅम्पल भरलेलं असतं ते जानकीला आठवतं आणि जानकीच्या लक्षात येतं की ही तीच व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने डॉक्टर श्रीकांत यांच्या गाडीमध्ये असणारं सॅम्पल बदललेलं होतं. आता जानकी मात्र त्या व्यक्तीचा शोध घ्यायचा ठरवते. तर दुसरीकडे आणि लताबाई आता देवी आईच्या मंदिरामध्ये गेलेले असतात. आता लताबाई देवी आईची ओटी भरतात आणि त्यानंतर देवी आईला म्हणतात, देवी आई, आत्तापर्यंत मला चार पैसे मिळावेत यासाठी मी वेगवेगळी कामं केलीत. कधी नाटकात काम केलं तर कधी इतरही कामं केलीत, परंतु ही सगळी कामं खोटी होती, खोट्या भूमिका मी साकारत होती, परंतु आज एका खऱ्या आयुष्यात मी भूमिका साकारत आहे. खरं तर या सगळ्याचं मला खूप वाईट वाटत आहे. जानकीबद्दल मलाही खूप वाईट वाटते. जानकीचा संसार माझ्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. त्यांच्या संसारामध्ये माझ्यामुळे वादळ येत आहे आणि मी हे नाही सहन करू शकत. खरं तर हे सगळं काही मी माझ्या मुलीसाठी करत आहे, ऐश्वर्यासाठी, परंतु कुठेतरी जानकीचीही मला दया येत आहे. माझी मुलगी मला कित्येक वर्षानंतर भेटली आणि म्हणूनच तिच्या सांगण्यावरून मी हा सगळा काही खोटेपणा करत आहे. परंतु देवी आई, आता तूच मला मार्ग दाखव. आणि त्याचवेळी देवी आईची घंटा वाजते. तर आता त्या ठिकाणी कावेरीताई आलेले असतात. लताबाई मागे येऊन पाहतात तर तिथे कावेरीताई असतात. कावेरीताई आता देवी आईची ओटी भरतात आणि त्यानंतर देवी आईला मनापासून सयाजीरावांची सुटका व्हावी यासाठी साकडं घालत असतात. तर त्यानंतर आता लताबाई कावेरीताईंना विचारतात, तुम्ही इथे? तर कावेरीताई म्हणतात, हो ना, सगळ्या वाटा बंद झाल्या की माणूस देवापर्यंतच येतो ना, देवी आईच्याच पायथ्याशी येतो आणि म्हणून मी सुद्धा आज इथेच आले आहे. तर कावेरीताईंना लताबाई विचारतात, नक्की काय झालं आहे? तर कावेरीताई म्हणतात, माझ्या नवऱ्याला जेल झाली आहे. नानासाहेबांसारख्या चांगल्या माणसाला त्यांनी किडनॅप केलं होतं, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई म्हणतात, काय, नानासाहेबांना जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं? तर आता कावेरीताई म्हणतात, नाही हो, जानकीच्या वडिलांनी नाही, जानकीचे वडीलच नाही आहेत. खरं तर ऐश्वर्या, ऐश्वर्याचे वडील सयाजीराव विखे पाटील यांनी नानासाहेबांना किडनॅप केलं होतं. तर आता हे ऐकल्यानंतर लताबाई म्हणतात, म्हणजे ऐश्वर्या? तर कावेरी म्हणते की हो. कावेरीताई लताबाईंना म्हणतात, ऐश्वर्या ही आमची मुलगी आहे, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाईंना ते क्षण आठवतात ज्यावेळी ऐश्वर्याने लताबाईंना खोटी मिठी मारलेली असते आणि म्हणालेली असते, आई अगं मी तर तुझीच मुलगी आहे, कित्येक वर्षानंतर तू मला भेटली आहेस. आता मात्र लताबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. कावेरीताई लताबाईंना सावरतात आणि म्हणतात, सावरा ताई. परंतु लताबाईंच्या डोळ्यासमोरून ऐश्वर्याचं ते वागणं मात्र जात नाही. ऐश्वर्या लताबाईंना म्हणालेली असते, आई आपल्या नात्याबद्दल कोणाला काहीही कळायला नको. आता हे सर्व काही लताबाईंना आठवतं त्यावेळी त्यांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता जानकी पोलिसांची मदत घेण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेली असते. जानकी इन्स्पेक्टर साहेबांना तिच्याजवळ असणारा तो व्हिडिओ दाखवते आणि म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बघा, या व्हिडिओमध्ये ती हिरव्या रंगाचं शर्ट घालणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती तिथे तिच्याकडे असणारं सॅम्पल अदलाबदल करत आहे. ती व्यक्ती पुढे जाते आणि पुन्हा तिथूनच मागे येते. आता याच व्यक्तीने माझ्या नवऱ्याचं म्हणजेच ऋषिकेश रणदिवे आणि त्यांच्या खोट्या आईचं सॅम्पल जुळवण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणूनच मला तुमची मदत हवी आहे. आपल्याला या व्यक्तीला पकडावं लागेल, त्याच्याविषयी मला केस करायची आहे, त्याच्याविषयी तक्रार करायची आहे. इन्स्पेक्टर साहेब जानकीच्या हातात मोबाईल देतात आणि म्हणतात, रणदिवे मॅडम तुम्ही बसा, तुम्ही पाणी घ्या बरं. जानकी म्हणते, नाही नको, मला पाणी नको आहे, परंतु मला तक्रार नोंदवायची आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जानकी मॅडम खरं तर आम्ही तुमची तक्रार नाही नोंदवून घेऊ शकत, कारण आता तुम्ही जे C C T V footage दाखवलं आहे त्यावरून हे सिद्ध नाही होत की ती व्यक्ती संशयित आहे. तुमच्याकडे असा कुठला भक्कम पुरावा आहे का की त्या व्यक्तीला आम्ही संशयित म्हणून घ्यावं? जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब त्या व्यक्तीच्या हातामध्ये खाकी कलरचा लिफाफा तर आहेच ना? तर इन्स्पेक्टर साहेब जानकीला म्हणतात, नाही मॅडम, तो लिफाफा हा पुरावा असूच शकत नाही, कारण असा लिफाफा कोणाच्याही हातात असू शकतो. हा कदाचित लाईट बिलचा असू शकतो, ब्लड टेस्टचा असू शकतो किंवा इतर कुठल्याही डॉक्युमेंटचा असू शकतो, कुठल्याही कामकाजाबद्दलचे डॉक्युमेंट त्यामध्ये असू शकतात. त्यामुळे हा लिफाफा हा ग्राह्य धरला जाऊ शकत नाही. तर आता जानकी म्हणते, परंतु इन्स्पेक्टर साहेब तुम्ही प्लीज या व्यक्तीला शोधण्यासाठी मला मदत तरी करा. परंतु इन्स्पेक्टर साहेब जानकीला नकार देतात आणि त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबलला एक फाईल आणायला सांगतात आणि जानकीला म्हणतात, मॅडम तुम्ही येऊ शकता. जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब खूप आशेने मी तुमच्याकडे आले होते, प्लीज मला मदत करा, मला काही करून या व्यक्तीला शोधायचं आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सॉरी मॅडम, तुम्ही जाऊ शकता, परंतु आम्ही तुम्हाला कुठलीही मदत करू शकत नाही. आता जानकी निराश होते आणि तिथून निघत असते.
जानकीला खूप वाईट वाटतं. आता त्या व्यक्तीला कसं शोधावं हा जानकी विचार करू लागते. काही करून त्या व्यक्तीला शोधावंच लागेल हे जानकीने ठामपणे ठरवलेलं असतं. परंतु कसं शोधावं, कुठे शोधावं हाच विचार जानकीच्या मनात चालू असतो. तर दुसरीकडे लताबाई आता ऐश्वर्याच्या रूममध्ये येतात. आता ऐश्वर्या मात्र लताबाईंकडे पाहू लागते. लताबाई ऐश्वर्याकडे रागानेच पाहत असतात. तर ऐश्वर्या विचारते, आई अगं काय झालंय, तू अशी अचानक आली आहेस? आता ऐश्वर्या दरवाजा बंद करते आणि म्हणू लागते, आई अगं मी तुला कित्येक वेळा सांगितलंय की अशी अचानक येत जाऊ नकोस. अगं तुझं असं अचानक येण्यामुळे घरामध्ये कोणालाही आपल्या नात्याविषयी संशय येऊ शकतो, तुला कळतंय का? आता मात्र लताबाई ऐश्वर्याकडे पाहतात आणि लताबाईंना कावेरीताईंचं बोलणं आठवतं की ऐश्वर्या ही आमची मुलगी आहे, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. तर आता लताताई तोच विचार करत असतात. तर ऐश्वर्या लताबाईंच्या समोर हातवारे करत त्यांना भानावर आणण्याचा प्रयत्न करते आणि विचारते, आई अगं तू कुठे हरवली आहेस, काय झालंय? लताबाई म्हणतात, अगं बघ ना, या घरात मला एकटं एकटं वाटत आहे. ऐश्वर्या म्हणते, आई अगं तुझ्या लेकीचं एवढं भरलेलं घर असताना तुला एकटं एकटं का वाटत आहे? लताबाई म्हणतात, माझ्या लेकीचं घर? ऐश्वर्या म्हणते, आई अगं तू विसरलीस का, मी तुझी लेक कित्येक वर्षानंतर तुला भेटली आहे. आई तू हळूहळू सगळं काही विसरायला लागलीस. लताबाई म्हणतात, हो ना अगं काही गोष्टी विसरल्याच जाते आहेत. मला तर काहीच कळत नाही आहे की मी या गोष्टी कशा काय विसरते आहे. अगं बघ ना, तू माझी लेक आहेस हे माझ्या लक्षातच राहत नाही. अगं आज तर मी देवी आईच्या समोर हेच साकडं घातलंय की माझ्या लेकीला सुखात ठेव, परंतु माझ्या लेकीला जी कोणी त्रास देत आहे ना तिला मात्र कधीही सुख भेटू देऊ नकोस. अगं बघ ना, ते सयाजीराव विखे पाटील त्यांनी नाना साहेबांना किडनॅप केलं होतं, त्या व्यक्तीला जेल झाली आहे. मला तरी वाटतंय की ती व्यक्ती आयुष्यभर जेलमध्येच सडायला हवी. आता मात्र ऐश्वर्याचा राग अनावर होतो. ऐश्वर्या म्हणते, आई अगं या सगळ्यामध्ये तू का पडतेस? लताबाई म्हणतात, का म्हणजे? अगं त्यांच्यामुळेच तर माझ्या मुलीला खूप त्रास झाला आहे आणि त्यांच्यामुळे माझ्या मुलीला त्रास झालेला मी नाही सहन करू शकत. म्हणूनच मी ऋषिकेशला सांगितलं आहे त्या माणसाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असंच तू अर्ज कोर्टासमोर सादर कर. त्या माणसाला एवढी शिक्षा व्हायला पाहिजे, खरं तर ती व्यक्ती कधीही जेलमधून बाहेर पडायलाच नको आणि माझी तर त्याला हाय लागणारच आहे. त्या व्यक्तीला कधीही सुख मिळणार नाही, त्यालाही मिळणार नाही आणि त्याच्या मुलीलाही. असं म्हणत आता लताबाई ऐश्वर्याकडे पाहू लागतात. आता ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो, परंतु ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नाही. हाताची मूठ घट्ट करत ऐश्वर्या आपला राग व्यक्त करत असते. लताबाई मात्र आता सयाजीरावांच्या नावाने खडी फोडत असतात. लताबाई म्हणतात, काही झालं तरी त्या माणसाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी मी ऋषिकेशसोबत आहे आणि आता ऋषिकेश त्या माणसाला तर सहजासहजी सोडणार नाही. खरंच तो सयाजी किती नीच आणि नालायक माणूस आहे, एक नंबरचा हरामखोर माणूस आहे.
एवढा हरामखोर माणूस आहे ना की तो आयुष्यभर तसाच जेलमध्ये सडला पाहिजे. तर ऐश्वर्याला ते क्षण आठवतात की ज्या दिवशी कोर्टामध्ये ऐश्वर्याने आपल्या वडिलांच्या विरोधात जाऊन स्टेटमेंट दिलेलं असतं. ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये माझे वडील सयाजीराव विखे पाटील यांचाच हात आहे आणि त्यांना शिक्षा व्हावी. आणि आता ऐश्वर्याच्या समोरच त्यांच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या जातात. हे सगळं काही ऐश्वर्याला आठवतं. तर इकडे मात्र लताबाई सयाजीरावांना बोलायचं काही थांबत नाहीत. तर ऐश्वर्या म्हणते, आई अगं काय चाललंय तुझं, तू काय एवढी त्या सयाजीरावांना बोलतेस, राहू देत ना. तर आता लताबाई ऐश्वर्याला विचारतात, परंतु तुला काय येतोय त्या सयाजीरावांचा पुळका? आता मात्र ऐश्वर्या म्हणते, आई अगं असं काहीच नाहीये. लताबाई म्हणतात, हो का, मग मान्य कर ना की तो सयाजीराव एक नंबरचा नालायक आणि थर्ड क्लास माणूस आहे. ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नाही. लताबाई म्हणतात, काय झालं, बोल ना. ऐश्वर्या काहीच बोलत नसल्यामुळे ऐश्वर्याला लताबाई म्हणतात, मला माहीत आहे ना कुठली मुलगी आपल्या बापाबद्दल असं बोलणार. असं म्हणत आता लताबाई ऐश्वर्याकडे पाहतात. त्यावेळी मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, आई अगं तू हे काय बोलतीयस, अगं मी तर तुझी मुलगी आहे. लताबाई म्हणतात, हो का, तू कोणाची मुलगी आहेस हे तू आता मला सांगू नकोस, कारण तू सयाजीराव विखे पाटील यांची मुलगी आहेस, मला सगळं कळालंय. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. लताबाई म्हणतात, एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस, एक गोष्ट लक्षात ठेव, मला सत्य कळालंय, तू त्या सयाजीरावची आणि कावेरीची मुलगी आहेस. आता मात्र ऐश्वर्याचे डोळेच फिरतात. ऐश्वर्याला चांगलाच धक्का बसतो. लताबाई खूप चिडलेल्या असतात. लताबाई म्हणतात, खरंच तुझ्यासारखी नीच आणि नालायक मुलगी मी आत्तापर्यंत पाहिली नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता जानकी पोलीस स्टेशनमधून बाहेर पडते. जानकीला काय करावं काहीच कळत नाही. जानकी मनाशीच म्हणते की हा एकमेव व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीपर्यंत पोचले तरच मला सत्य कळू शकतं. ही व्यक्ती म्हणजेच माझी शेवटची आशा आहे. काही करून या व्यक्तीचा मला शोध घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे आता जानकी तिथून निघून जात असते आणि त्याचवेळी एक हवालदार साहेब त्या ठिकाणी येतात आणि जानकीला आवाज देत म्हणतात, जानकी वहिनी, मी तुम्हाला ओळखतो आणि ऋषिकेश दादांनाही, कारण माझं कुटुंब हे शेतकरी कुटुंब आहे. माझा भाऊ, माझे वडील शेती करतात. खरं तर तुमच्या शेतकरी ॲप हितमुळेच आम्हाला खूप मोठा फायदा झाला. आमच्या शेतीमुळे आम्ही खूप फायद्यात आलो, ते फक्त तुमच्यामुळे. आता जानकी त्यांचे आभार मानते. तर त्यानंतर ते जानकीला म्हणतात, जानकी वहिनी, तुम्ही कुठल्या तरी माणसाला शोधत होता ना, मी पाहिलं. तर आता जानकी म्हणते की हो दादा, मी एका व्यक्तीच्या शोधात आहे. तर ते दादा म्हणतात की जानकी वहिनी, तुम्ही एक काम करा, मला तो व्हिडिओ दाखवा, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. आता जानकी त्यांना तो व्हिडिओ दाखवते. आता त्या व्हिडिओमध्ये असणारी व्यक्ती त्या हवालदार दादांनी ओळखलेली असते. ते जानकीला म्हणतात, ही व्यक्ती ही व्यक्ती तर सयाजीरावांची आहे, हा माणूस सयाजीरावांचा आहे आणि हा माणूस एक नंबरचा गुंड आहे. तर जानकी म्हणते, पण ही व्यक्ती मला कुठे मिळू शकते? तर आता हवालदार दादा जानकीला म्हणतात तुम्हाला इथल्या चौकातच मिळू शकते. तो चौक म्हणजे शहीद चौक. शहीद चौकात ही व्यक्ती तुम्हाला नक्कीच मिळू शकते. तिथे असणाऱ्या पान टपरीवरच ही व्यक्ती पडलेली असते. तर आता जानकी म्हणते, दादा तुम्हाला माहीत नाही आहे की तुम्ही माझी केवढी मोठी मदत केली आहे. तुमचे हे उपकार मी कधीही विसरणार नाही. असं म्हणत जानकी मनाशीच म्हणते, आता या माणसाला मी शोधून काढणारच. आकाशपाताळ एक करेन, परंतु या माणसापर्यंत मी पोचणार. असं म्हणत आता जानकी त्या माणसाचा शोध घेण्यासाठी शहीद चौकाच्या दिशेने निघालेली असते. तर दुसरीकडे लताबाई ऐश्वर्याचा हात धरतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, इतकं खोटं बोललीस तू. स्वतःची जन्मदाती आई जर इथे आली तर तिला तू आई म्हणायला तयार नव्हतीस. अगं कित्येक वर्षानंतर माझी मुलगी मला भेटली असं ज्यावेळी मी तुला म्हणाले त्यावेळी तुला पाझरही फुटला नाही. तुझ्या डोळ्यातून एक अश्रूही आले नाहीत. कधी मला मायेने जवळ घ्यावंसं वाटलं तर तू कधी माझ्या जवळही आली नाहीस आणि सगळी काही खोटी नाटकं करत राहिलीस. ज्या ज्यावेळी मी तुझ्या रूममध्ये आले त्या त्यावेळी तू मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास. मी तुझ्यासाठी स्वेटर विणलंय हे जेव्हा तुला कळालं त्यावेळी ते स्वेटर तू फेकून द्यायचा मार्ग निवडलास. त्यावेळीसुद्धा माझ्या लक्षात आलं नाही की तू माझी मुलगी असू शकत नाहीस. एखाद्या मुलगीला आपली आई जर मिळाली तर तिला हुंदका अनावर होतो. तिला तिच्या आईसोबत राहण्यासारखं वाटत असतं. एकदा तरी तू म्हणालीस का, आई अगं तू माझ्यासोबत माझ्या खोलीत झोप. कित्येक वर्षानंतर तू मला मिळाली आहेस. तुझ्या कुशीत मला एकदा तरी घेशील का? आणि आलीस का गं तू माझ्याजवळ? नाही, कारण तू माझी मुलगी नाहीस. तू खोटेपणाचा कहर केलायस. असं म्हणत आता लताबाई खूप चिडलेल्या असतात. त्या ऐश्वर्याला जाब विचारू लागतात. ऐश्वर्या मात्र शांतच असते. तर लताबाई पुढे म्हणतात, कधी म्हणाली नाहीस की आई मी तुझे पाय चेपून देते, आई तू माझ्या जवळ बस. अगं खरं तर आयुष्यभराचं बोलणं बाकी आहे, पण तू तू मात्र माझी खोटी फसवणूक केली आहेस. खरं तर या सगळ्यामध्ये तू माझ्या भावनांचा खेळ केलायस. अगं माझ्यासोबत माझी मुलगी असण्याचं नाटक तू केलंयस का तर तुझा फायदा करून घेण्यासाठी, तुझं काम पूर्ण व्हावं यासाठी तू या खोट्या नाटकाला सुरुवात केली आहेस. असं म्हणत आता लताबाई ऐश्वर्याचं सगळं पितळ उघड पाडत लताबाई ऐश्वर्याला म्हणतात, माझी मुलगी असण्याचं खोटं नाटक केलंयस तू, नाटक. दगड आहेस तू दगड, आणि दगडाला कधी पाझर फुटणारच नाही. अगं तुझा वापर फक्त एखाद्याला चिरडण्यासाठीच होऊ शकतो आणि तू आज माझ्या भावना चिरडल्यास. माझ्या मनात माझ्या मुलीविषयीच्या असणाऱ्या भावना तू चिरडल्यास, माझ्या भावनांचा खेळ केलायस आणि तू कधीही सुखी राहणार नाहीस. असं म्हणत आता लताबाई आपला राग व्यक्त करू लागतात. तर लताबाई ऐश्वर्याला म्हणतात, बस झाली तुझी नाटकं. आता मात्र तुझ्या कुठल्याही नाटकाला मी साथ देणार नाही. आत्ताच्या आता मी इथून निघून जात आहे. तुला जे करायचं आहे ते कर. असं म्हणत लताबाई तिथून निघत असतात. तर ऐश्वर्या लताबाईंना म्हणते, खबरदार, एक पाऊल जरी पुढे टाकला तर. आता लताबाई तिथेच थांबतात आणि ऐश्वर्याकडे पाहू लागतात. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, कळालंय ना तुम्हाला की मी तुमची मुलगी नाही?
मग आता शांत बसायचं. लताबाई म्हणतात, माझ्या मुलीचा फोटो या घरातच सापडलाय, म्हणजे माझी मुलगी याच घरात आहे. कोण आहे माझी मुलगी? ऐश्वर्या म्हणते, तुमची मुलगी कोण आहे, कुठे राहते, काय करते हे सगळं काही फक्त मलाच माहीत आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलीला भेटायचं असेल तर तुला माझी मदत करावीच लागेल लता कारखानीस. तर लताताई म्हणतात, परंतु कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावर? अगं तू अगोदरच माझी फसवणूक केली आहेस आणि यानंतर मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, नको ठेवूस विश्वास, नको आहे ना तुला तुझी मुलगी, मग जा इथून निघून. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून निघून गेल्यानंतर आयुष्यात तुला कधीही तुझी मुलगी भेटणार नाही. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई ऐश्वर्याला विचारतात, कोण आहे माझी मुलगी, कुठे आहे माझी मुलगी, सांग. ऐश्वर्या म्हणते, आवाज खाली लता कारखानीस. आता हे नाटक शेवटच्या टप्प्यात आलं आहे. एकदा का प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या झाल्यात की त्यानंतर तुझी मुलगी कुठे आहे, काय करते, कुठे राहते हे सगळं काही मी तुला सांगणार आहे. परंतु आता नाटकाचा शेवट जवळ आला आहे, त्यामुळे तुला हे नाटक पूर्ण करावंच लागेल. आणि जर तू नाटक पूर्ण केलं, प्रॉपर्टीच्या पेपरवर सही झाली तरच मी तुला तुझी मुलगी कुठे आहे हे सांगणार आहे. आता लताबाई शांतच होतात. तर दुसरीकडे आता ऋषिकेशने सांगितल्याप्रमाणे वकील साहेब ऋषिकेशला भेटण्यासाठी ऋषिकेशच्या ऑफिसला येतात आणि ऋषिकेशला विचारतात, पुन्हा प्रॉपर्टीचे पेपर बनवायचे आहेत? तर ऋषिकेश म्हणतो की हो वकील साहेब. असं म्हणत आता ऋषिकेश वकील साहेबांच्या हातामध्ये प्रॉपर्टीचे पेपर देतो आणि म्हणू लागतो, हे आहेत रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर आणि या पेपरमधूनच तुम्हाला आता रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे चार हिस्से करायचे आहेत. मी, माझा भाऊ सौमित्र, माझा भाऊ सारंग आणि शर्वरी असे ह्या प्रॉपर्टीचे चार हिस्से होणार आहेत. तर आता वकील साहेब ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश सर पुन्हा एकदा विचार करा. ऋषिकेश म्हणतो, माझ्या कुटुंबाच्या आनंदापेक्षा आणि माझ्या कुटुंबातील व्यक्तींपेक्षा मला ही प्रॉपर्टी महत्त्वाची नाही. वकील साहेब म्हणतात, जशी तुमची इच्छा. असं म्हणत आता वकील साहेब तिथून निघून जातात. ऋषिकेशलाही कुठेतरी वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे आता जानकी त्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी शहीद चौकात आलेली असते आणि तिथे असणाऱ्या एका टपरीवर दादांना ती विचारते की इथे चहाची टपरी कुठे आहे. आणि त्याचवेळी ती व्यक्तीसुद्धा चहाच्या टपरीवर आलेली असते. जानकी त्या व्यक्तीकडे पाहते आणि तिच्याकडे असणारा फोटो पाहते. परंतु त्याचवेळी आता जानकीला ऋषिकेशचा फोन येतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी तू कुठे आहेस? जानकी म्हणते, बोला ना ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, जानकी आत्ताच वकील साहेब येऊन गेलेत, प्रॉपर्टीचे पेपर बनवायला घेतले आहेत. जानकी म्हणते, अच्छा. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय, तू नक्की कुठे आहेस? जानकी म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला नंतर फोन करते.
असं म्हणत जानकी फोन ठेवते आणि त्या व्यक्तीच्या समोर येऊन उभी राहते. ती व्यक्ती टपरीवाला दादांना म्हणते की मॅडमना चहा द्या, परंतु जानकी त्याचवेळी तो व्हिडिओ त्या व्यक्तीला दाखवते. त्यावेळी मात्र ती व्यक्ती घाबरते आणि तिथून पळण्याचा प्रयत्न करते. जानकी कॉलरला पकडते आणि जाब विचारू लागते, परंतु ती व्यक्ती जानकीच्या हातून निसटते आणि तिथून धावत पळत निघून जात असते. आता जानकी त्यांच्या मागावर असते. जानकी त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ती व्यक्ती मात्र पळत निघालेली असते. आता तो माणूस जानकीच्या हातून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत तिथून पळ काढत असतो. तर दुसरीकडे आता लताबाई ऐश्वर्याला म्हणतात काय, तर ऐश्वर्या म्हणते की हो, तुम्हाला जर तुमची मुलगी कुठे आहे, काय करते हे सगळं जर हवं असेल तर तुम्हाला हे शेवटचं नाटक करावंच लागेल लता कारखानीस. आणि त्याचवेळी तिथे सारंग येतो आणि म्हणतो सासूबाई अहो तुम्ही इथे? तर आता लताबाई मात्र रागानेच सारंगकडे पाहत असतात. तर सारंग म्हणतो काय झालंय? तर आता ऐश्वर्या म्हणते त्यांना कळालंय की मी त्यांची मुलगी नाही. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. तर सारंग विचारतो काय म्हणजे यांना कळालंय का त्यांची मुलगी, असं म्हणत सारंग आता जानकीचं नाव घेणार, परंतु ऐश्वर्या म्हणते की त्यांची मुलगी कुठे आहे, काय करते आणि तिचा पत्ता हे सगळं काही आपण त्यांना देणारच आहोत, परंतु त्यांनी जर आपली मदत केली तर. हो ना सारंग? तर सारंगही होकार देतो. लताबाई म्हणतात ठीक आहे, मी तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या या नाटकात शेवटची मदत करायला तयार आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, ही माझी मदत शेवटची आहे, परंतु त्यानंतर तू जर माझ्या मुलीपर्यंत मला पोचू शकली नाहीस तर मात्र या घरच्यांसमोर मी सांगेन की हे सगळं काही नाटक मला तूच करायला सांगितलं होतंस आणि तुझं नाव मी सगळ्यांसमोर जाहीर करेन, तुझा खोटेपणा सगळ्यांसमोर आणेन. आता मात्र ऐश्वर्या रागानेच लताबाईंकडे पाहत असते. सारंगला मात्र धक्काच बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता जानकी त्या व्यक्तीला घेऊन येते आणि सर्वांच्या समोर फेकतच म्हणते की ही तीच व्यक्ती आहे की जिने सॅम्पल बदलली होती, दे कबूल कर असं म्हणत त्या व्यक्तीला सांगते. परंतु त्या व्यक्तीने पलटी मारत आता जानकीचंच नाव घेतलेलं असतं आणि ती व्यक्ती म्हणू लागते जानकी वहिनी तुम्हीच मला सांगितलंय ना खोटं बोलायला आणि तुम्हीच ते सॅम्पल बदलायला सांगितलं होतं ना. आता मात्र इकडे सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई जानकीचा हात पकडतात आणि म्हणतात या घरामध्ये तुला थारा नाही असं म्हणत जानकीला घराबाहेर काढत असतात. आता जानकी घराच्या उंबऱ्यावरच पडते, परंतु मागे वळत सुमित्राताईंना म्हणते माफ करा आई, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही जोपर्यंत मी या ऐश्वर्याचा आणि या बाईंचा खोटा चेहरा सर्वांसमोर आणत नाही तोपर्यंत तर नाहीच नाही असं म्हणत आता जानकीने घराबाहेर न पडण्याचा निर्धार केलेला असतो. आता मात्र जानकी ऐश्वर्याला कशा प्रकारे सळो की पळो करून सोडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता जानकीला तिची आई मिळेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.